Tisara Dola.
Sangli Lok Sabha मतदारसंघ हा काँग्रेसमय झालेला आहे. आदरणीय विश्वजीत कदम साहेब, जयश्री वहिनी, विशालदादा, ऋतुराज बाबा, विक्रमदादा, सांगलीतील सर्व नेत्यांनी एकजूट करून सर्व कार्यकर्त्यांमध्ये जी काँग्रेसमय जी एक लाट तयार झालेली आहे आणि हा जिल्हा पूर्वीपासून काँग्रेसच्या विचाराचा आदरणीय वसंतदादा कदम साहेब, प्रकाश बापू, मदन भाऊ या विचारांना मानणारा हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून सध्या आदरणीय विशालदादांनी सुद्धा या प्रचाराच्या व सर्व कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन हा पूर्ण जिल्हा काँग्रेसमय केलेला आहे. आम्ही एक सा सर्वसाधारण काँग्रेस कार्यकर्ता म्हणून आज काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी मिळावी ही आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. त्याच पद्धतीनं घटक पक्ष असलेले आमचे शिवसेना, राष्ट्रवादी हे सर्व पक्ष पक्षाने या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला, काँग्रेस विचाराला काँग्रेसचंच तिकीट मिळावं आणि काँग्रेस म्हणून एक महाविकास आघाडी म्हणून विशालदादांना भव्य मतानं विजय करावं हे धोरण आमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आहे. त्यातच काल आदरणीय चंद्रकांत चंद्र पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून जर आम्हाला विशालदादांना तिकीट मिळालं तर आम्ही विशालदादांचा प्रचार करणार. अशाच मोठ्या विचारांना, अशा मोठेपणानं आदरणीय आज शिवसेना प्रमुखांनी सुद्धा काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला काँग्रेसचं तिकीट जाहीर करावं म्हणून असं एक काँग्रेसचा सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून मी त्यांना एक विनंती करतो.
सांगली जिल्ह्यामध्ये जे वसंतदादांनी राजकारण केलं, वसंतदादांच्या नंतर जे पतंगराव कदम यांनी राजकारण केलं, त्या माध्यमातून आज काँग्रेसचा बालेकिल्ला हा विशाल पाटीलच्या परत त्यांच्यामुळं परत बालेकिल्ला सिद्ध होणार आहे आणि त्याला खरी साथ मिळणार आहे. विश्वजित कदम आमचे सर्व जिल्ह्याचे नेते आता ते काम करत आहेत, तर त्यांना म मदत होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये जे नव्याण्णवची परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळी सहा आमदार या काँग्रेसचे आलेले होते, तीच परिस्थिती आज सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आणि ती जर परिस्थिती खरंच चांगल्या पद्धतीनं राहायचं झालं तर विशाल पाटलांना तिकीट देणं हे गरजेचं आहे. आणि भाजपला हटवायचं जर झालं तर विशाल पाटीलांना इथून सलामी मिळेल ही अशी मी माझी सेवादलचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना विनंती करतो, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा आमचे काँग्रेसचे सर्व नेते मंडळींनी या विशाल पाटील यांना तिकीट देऊन हे खरं असतं की दादांचं जे बालेकिल्ला आहे तो शाबीत ठेवावा एवढंच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सांगली जिल्ह्यामध्ये वातावरण चांगलं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आता काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळं सर्वजण आता एकवटलेले आहेत, सगळेजण आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तेव्हा विशालदादांनाच तिकीट मिळावं असे आम्हाला इच्छा आहे.
बीजेपीच्या उमेदवाराला टक्कर देण्यासारखा एक वाघ म्हणल्यावर विशालदादा पाटील हेच आहे. आणि जर सांगली जिल्ह्याचं वातावरण चांगलं असताना तुम्ही जर काँग्रेस पक्षाला विशालदादा पाटीलला विशाल पाटलाला जर तिकीट नाही दिला तर आमच्यासारखे कार्यकर्ता चुराडा होऊन आणि हे होणार आहे. म्हणजे आपण सर्वांनी विचार करावा. उद्धव ठाकरे साहेब, राऊत साहेबांना सुद्धा विनंती करतो, ते आज मिरजेमध्ये येणार आहेत तेव्हा तिने आज इथं जाहीर करावं की विशालदादा पाटील यांना आम्ही उमेदवारी जाहीर केली आहे म्हणून हे करावं, असं आमची काँग्रेस पक्षाची मागणी.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.